ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्तानं संपूर्ण देशभरामध्ये स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत विविध लोकोपयोगी कार्यक्रम घेण्यात येत आहेत. या अभियानाअंतर्गत आमदार भीमराव केराम यांच्या उपस्थितीमध्ये सर्वरोग निदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. शिबिराचं उद्घाटन आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी नगराध्यक्ष फिरोजभाई दोसानी यांच्यासह रुग्ण कल्याण समितीचे अनिल वाघमारे, नगरसेवक गोपू महामुणे, भाजपचे तालुका अध्यक्ष निळकंठ म्हस्के यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये अनेक महिलांचा सन्मान करण्यात आला. तसेच अंगणवाडी सेविका आदी परिचारिका मान्यवर महिलांचा झाडांचे रोपटे देऊन त्यांच्या कार्याचा गौरव करून त्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच रुग्णालयामध्ये नागरिकांच्या सेवेसाठी सुरू करण्यात आलेल्या विविध कक्षांचं उद्घाटन आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक संजय पेरके तसेच जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर किरणकुमार वाघमारे, डॉक्टर राजाभाऊ गुट्टे, तालुका आरोग्य अधिकारी doctor Rajesh Machewar, doctor Omprakash Sable, doctor Akshay Sangle, doctor Kailas Chavan, doctor Bipin Bawale, doctor Anjali Patil, doctor Sainath, doctor Jadhav यांचे 150वर वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी, अधिपरिचारिका, परिचारिका, कर्मचारी शिबिरामध्ये आलेले हजारो रुग्णांच्या सेवेसाठी सज्ज होते. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते तथा माजी नगराध्यक्ष प्राध्यापक राजेंद्र केशवे यांच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाचं उद्घाटन देखील आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते करण्यात आलं.
आपल्या आरोग्य विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी स्वस्थ नारी स्वस्थ परिवार या अभियानाचा कार्यक्रम या ठिकाणी अभियान राबवून आपल्या सगळ्यांना सेवा देण्याच्या संदर्भामध्ये हा कार्यक्रम आरोग्य विभागाने आयोजित केलेला आहे. त्याबद्दल त्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. अशाच पद्धतीच्या चांगल्या पद्धतीच्या असणाऱ्या त्या गरजू असणाऱ्या गरीब जे वंचित घटकाला शासनाच्या वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून त्यांच्या आरोग्यावर चांगल्या पद्धतीचे उपचार करून त्यांचं आयुष्य निरोगी होण्याच्या दृष्टिकोनातून ज्या काही वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजनाचा सुद्धा आपण या ठिकाणी यांना लाभ देण्यासाठी आपण प्रयत्न करावा. या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितच ज्या ज्या काही गोष्टी मला शक्य आहे त्या त्या गोष्टी त्याची पूर्तता करण्याचा या ठिकाणी मी प्रयत्न करेन. एवढा या आरोग्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला शब्द देतो आणि या आरोग्य शिबिराचं असणारं रितसर उद्घाटन झालं अशा पद्धतीची या ठिकाणी घोषणा देतो. आणि परत एकदा जे जे म्हणून रुग्ण या ठिकाणी उपस्थित आहेत.
त्या सगळ्या रोगांनी ही वेगवेगळ्या पद्धतीचे जे काय आजाराच्या संबंधाने तपासणी होत असतील, मग डोळ्यात नेत्र तपासणी असेल, मधुमेहाची तपासणी असेल, रक्त तपासणी असेल, ही जी जी काय गोष्टी असतील, एक तज्ज्ञ लोक या ठिकाणी आलेले आहेत, त्याचा असणारा आपण सुद्धा लाभ घ्यावा अशा पद्धतीचं आवाहन करतो. आणि या योजना राबवण्यासाठी ज्यांचा आपण या ठिकाणी नारी म्हणून त्यांचा जो सन्मान या ठिकाणी केलेला आहे, परत एकदा त्यांचा सन्मान आमच्या भागाच्या वतीने आणि आमच्या पक्षाच्या वतीने त्यांचं मनापासून या ठिकाणी सन्मान केलेला आहे. परत एकदा त्यांचं अभिनंदन करतो, त्यांनाही शुभेच्छा देतो, आयोजकांनाही मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मझहर शेख, सी 24 तास, नांदेड.